श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरात ठेवलेल्या या वस्तू घर बरबाद करतात. त्यामधील पहिली वस्तू म्हणजे मृत व्यक्तींचे कपडे. मृत व्यक्तींचे कपडे घरात ठेवू नयेत. अशा कपड्यात मृत व्यक्तींची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण होतात. त्यामुळे मृत व्यक्तींचे कपडे कधीही घरात ठेवू नयेत. नंबर दोन, देवी देवतांच्या भग्न मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात चुकूनही ठेवू नयेत. याने देवदोष लागतो व घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्त्या घरात ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या देवी देवतांच्या मूर्त्या लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. नंबर तीन, देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टी सहसा दुसऱ्या दिवशी प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा घरात कटकटी, भांडणे, वादविवाद या गोष्टी नित्याच्याच बनतात. त्यामुळे हे निर्माल्य वेळीच घराबाहेर काढावे. नंबर चार, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही लिंबू मिरची एक आठवड्याहून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ लागतात. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नंबर पाच, जुने कॅलेंडर. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. नंबर सहा, काटेरी झाडे. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत, अन्यथा अनपेक्षित दुर्घटना घडू लागतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठी लागते. पैसा निरर्थक गोष्टींवर वाया जातो. काटेरी झाडाप्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो अशी झाडे घरात किंवा घराभोवती लावू नयेत. नंबर सात, तडा गेलेले किंवा फुटलेला आरसा. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. त्यामुळे आपल्या घरात तुटलेला फुटलेला आरसा कधीही ठेवू नये. नंबर आठ, बंद पडलेले घड्याळ. बंद पडलेले किंवा नादुरुस्त घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी किंवा दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावी. नंबर नऊ. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मी लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल किंवा खराब झाले असेल तर ताबडतोब बदलावे. पाकिटात अनावश्यक वस्तू जसे की तिकिटे, चिठ्ठ्या, बिले असे अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पाकिटात केवळ पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सातत्याने होत राहतो. पाकिट पैशांनी भरलेले राहते. नंबर दहा. पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर तात्काळ बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक, गुंतवणुकीची कागदपत्रे तिजोरीत व्यवस्थित ठेवावीत. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर त्याचा थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपली तिजोरी व्यवस्थित व नीटनेटकी ठेवावी. नंबर अकरा. घरात कोळ्याचे जाळे होऊन देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. त्यामुळे आपल्या घरात कोळ्यांचे जाळे होऊन देऊ नये. नंबर बारा. घरात वाहते पाणी, हिंस्र प्राणी, युद्धप्रसंग, रडणारी किंवा शोक करणारी स्त्री असे फोटो कदापि लावू नयेत, अन्यथा घरात सतत निराशेचे वातावरण राहते. घरात एक प्रकारचा तणाव जाणवतो. त्यामुळे असे फोटो घरात कदापि लावू नयेत. नंबर तेरा. भंगार साहित्य, जुने व वापरात नसलेले फर्निचर आणि इतर वस्तू वेळीच घराबाहेर काढाव्यात. दीर्घकाळ या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो व घराची प्रगती मंदावते. त्यामुळे भंगार व वापरात नसलेल्या वस्तू वेळीच घराबाहेर काढाव्यात. नंबर चौदा. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे रॅक बनवले असेल आणि त्या रॅकला दरवाजे किंवा काचा बसवलेल्या नसतील तर या पुस्तकातील जी काही ऊर्जा असते ती घरात विखुरते आणि घरात घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सतत कलह, वादविवाद निर्माण होतात. त्यामुळे अशा कप्प्या कप्प्याच्या रॅकला दरवाजे किंवा काचा बसवाव्यात. नंबर पंधरा. औषधे, कीटकनाशके, बाथरूम व टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने या सर्व वस्तू स्वयंपाकघरात स्वयंपाकघर म्हणजेच किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू घरात एखाद्या सुरक्षित ठिकाणी जिथे मुलांचा हात पोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवाव्यात. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.